जिल्हा पोलीस दलाच्या वर्षभरात केलेल्या कामगिरीचा लेखाजोखा. जिल्हा पोलीस दलाने मागील वर्षभरात केलेल्या कामगिरीचा लेखाजोखा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पत्रकार परिषदेतून मांडला. जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरीचा आलेख पोलिसांनी निर्माण केला. यासोबतच गुन्ह्यांचाही आलेख चढता असल्याचे आकडेवारीवरून दिसून येते. खुनासारख्या गंभीर गुन्ह्यात शहाऐंशी जणांचा मृत्यू झाला. यातील दोनशे सतरा आरोपींपैकी दोनशे चौदा जणांना अटक केली आहे. एकही खून अनडिटेक्टेड नाही. केवळ खुनाच्या घटना वाढल्या हे दुर्दैव आहे. खुनाच्या प्रयत्नांचे सत्याहत्तर गुन्हे दाखल असून यातील दोनशे सहा आरोपींपैकी एकशे अठ्ठ्याण्णव जणांना कारागृहात डांबले आहे.
आपल्याकडे चालू वर्षी गंभीर गुन्हे या प्रकारामध्ये मोडत असलेले खून, खुनाचे प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी असे गुन्हे उघडकीस आणले असून जिल्ह्यात आज पाहतो अठ्ठ्याहत्तर खुनांचे घटनामधील जवळपास एकूण दोनशे सतरा आरोपी अटक केलेले आहेत. खून, खुनाचे प्रयत्न, दरोडा यातील सर्वच आरोपींवर तात्काळ अटकेची कारवाई करण्यात आलेली होती. यवतमाळ जिल्ह्यात साधारण मागील दहा वर्षापासून सरासरी पंच्याहत्तर खुनांची घटनाची नोंद होत आलेली आहे. चालू वर्षी यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण तेरा दरोडा या हेडखाली गुन्हे दाखल असून एकूण सत्तर आरोपी अटक करण्यात आले. साठ लाखांच्या मुद्देमालपैकी चाळीस लाखांचा मुद्देमाल या आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. सन दोन हजार बावीस वर्षी पन्नास टक्के असलेले प्रमाण हे यावर्षी शंभर टक्के गुन्हे उघडकीस आणलेले आहे. जी आपण कामगिरी केलेली आहे किंवा तुलनात्मक न बोलता दोन हजार तेवीसच्या ज्या कामगिरी आहेत प्रा ज्या प्रमुख आहेत त्या आपल्याला सांगतो आणि इतर माहिती जी आहे वर्षभराची कामगिरीची माहिती अजून या पलीकडची कुठली माहिती पाहिजे असेल तर मला सांगा, आता इमिजिएटली देऊन टाकेल. आपण यावर्षी एकशे सतरा गुन्हे दाखल केलेले आहेत आणि हे संपूर्ण जिल्ह्याभरात झालेले आहेत. याच्यामध्ये मुद्देमाल किमान सहा करोडच्या वरचा असा आणि सुटका एक हजार जनावरांची आपण केलेली आहे, एक हजारहून अधिक जनावरांची सुटका केली आहे. एकतीस गुन्हे दाखल केले आपण आणि सत्तेचाळीस लाख एकोणऐंशी हजार सातशे एकोणवीस रुपयाचा मुद्देमाल आपण मुद्देमाल गेला होता, त्यातला आपल्याला पाच लाख एक्क्याण्णव हजार नऊशे तेवीसचा मुद्देमाल मिळालेला आहे. त्यातला परत फक्त छत्तीस हजार झालेला आहे. ते लिगल थोडे इश्यू असल्यामुळे छत्तीस हजारचा मुद्देमाल लोकांना परत गेलेला आहे. त्यानंतर गुटख्या केसेस आपण एक्केचाळीस गुन्हे दाखल केले आणि टू पॉईंट थ्री दोन पॉईंट तीन दोन कोटीचा मुद्देमाल या गुटख्याच्या केसेसमध्ये आहे.
एक्केचाळीस केसेसमध्ये किती सर?
दोन पॉईंट तीन करोड दोन पॉईंट तीन कोटीचा जनावर तस्करीचा द्या.